नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, या व्हिडिओमध्ये अत्यंत खुशखबर मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याची आपण वाट पाहू लागलो की शेतकऱ्यांना अनुदान कधी मिळणार, तर या अनुदानाची तारीख जी आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा बदलत चालल्या होत्या. तर आज स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी स्वतः सांगितलेलं आहे की कापूस आणि सोयाबीन अनुदान कोणत्या तारखेला मिळणार आहे याबद्दल पण मी बोलणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर हे अनुदान हवं असेल शेतकरी बांधवांना, यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे याबद्दल पण मी बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ छोटा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहिलं तर समजून घ्या की कापूस आणि सोयाबीन यासाठी अनुदान जे आहे याची तारीख आत्तापर्यंत ठरत नव्हती आणि ठरली तर त्या तारखेला मिळालं नाही. आणि शेतकरी जे काही मित्र आहेत तर ते खूप म्हणजे वाटे आशेने बघत आहेत की लवकरात लवकर अनुदान कधी मिळतं आहे. आणि यासाठी आता फायनली अनुदानाचं जे काही आपण त्याला म्हणूयात मुहूर्त हा जवळ आलेला आहे असं काय म्हणायला हरकत नाही. मग आता लवकरच अनुदान मिळणार म्हणजे एक्झॅक्टली काय, पण त्याच्या अगोदर बऱ्याचशा लोकांना क्लिअर करतो आहे की यासाठी जवळपास 4000 कोटीपेक्षा अधिक निधी जी आहे मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे काळजी करू नका, अनुदान मात्र मिळणारच आहे. आता राहिला मुद्दा की कशासाठी मिळतं आहे अनुदान, कापूस आणि सोयाबीन यासाठी अनुदान मिळतं आहे. आणि अनुदान कसं मिळतं आहे हे पण समजून घ्या. 5000 प्रति हेक्टर असं अनुदान आत्ता शेतकरी बांधवांना मिळणार आहे, 5000 प्रति हेक्टर. आता हे अनुदान जे आहे हे याची जी तारीख आहे ती निश्चित नव्हती आणि तीच तारीख आता ठरलेली आहे. तारीख समजून घ्या, बघा, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. पण आता मात्र आपण अपेक्षा करूयात की आता इथून पुढे अधिक आपल्याला वाट पाहायची गरज पडणार नाही आणि जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना पटकन जे आहे या प्रकारचं अनुदान जे आहे त्यांच्या खात्यामध्ये जाईल. मग आता बघा, पहिल्यांदा तर लक्षात ठेवा तारीख काय ठरली होती, पहिली तारीख ठरली होती, बघा लक्षात ठेवा, पहिली तारीख ठरली होती 21 ऑगस्टला मिळेल असं म्हणले की अनुदान 21 ऑगस्टला मिळेल, पण 21 ऑगस्टला मिळालं नाही, शेतकऱ्यांनी वाट पाहिली. त्याच्यानंतर दुसरी तारीख आली 10 सप्टेंबर. मग 10 सप्टेंबरला आणखी शेतकरी बांधव जे आहेत ते वाट पाहत होते, पण काही कारणानिमित्त परत आपल्याला 10 सप्टेंबरला पण आपण वाट पाहिली, 10 सप्टेंबरला पण अनुदान आलं नाही. समोर बघा, आता सध्या जे आहे नुकतेच स्वतः आपले राज्याचे कृषी मंत्री जे आहेत धनंजय मुंडे साहेब यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आता 26 सप्टेंबरला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आहे तर ते वाशिमला त्यांचा नियोजित दौरा असणार आहे. आता वाशिमला दौरा त्यावेळेस होईलच असं काही नाही आहे, नियोजित दौरा, परंतु होण्याचे चान्सेस संभावना खूप आहे. तर इथे ज्यावेळेस नरेंद्र मोदी येणार तर स्वतः ते त्यांच्या हाताने जे आहे अशा प्रकारचं जे काही अनुदान आहे, क्लिअर अनुदान जे आहे, कोणचं अनुदान तर 5000 प्रति हेक्टरी जे अनुदान आहे तर हे अनुदान तुम्हाला मिळू शकतं. याबद्दलचं विधान नुकतंच धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री राज्याचे यांनी केलेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका. आता मात्र स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याद्वारे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये काय मिळणार आहे, तर प्रति हेक्टरी 5000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. आता यापेक्षा अधिक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी की बघा, ज्या ज्या शेतकरी बांधवांनी eKYC केली नसेल तर त्यांनी पटपट eKYC करायचं आहे, कारण की याशिवाय अनुदान मिळणार का नाही. eKYC अत्यंत गरजेची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या संपूर्ण अपडेट मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर देणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much.